श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने तुम्ही उभे राहा. कारण नेहमी लक्षात ठेवा, देव तुमच्या पाठीशी आहे. तो तुम्हाला मार्ग काढून देत आहे. जर सर्व दिशांकडून तुम्हाला अंधार दिसत असेल तर घाबरू नका, कारण जिथे तुम्ही माझे नाव घेत आहात, माझे स्मरण करत आहात, अगदी त्या क्षणाला माझा प्रकाश तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या जीवनातून तो अंधार कायमचा दूर करेल. बाळा, विश्वास ठेव की मी निरंतर तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुमचे मन देवासमोर उघडे करा. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्या मनातील ते सर्व काही देवाला सांगा, कारण देव ते ऐकतात, परमेश्वर ते ऐकतात. तुमच्या बाजूने ते सर्व काही घडू लागते ज्याची इच्छा तुम्ही करत आहात. जर अगदी या क्षणाला तुम्ही देवाकडे प्रार्थना कराल, तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत. जर तुम्ही हा विचार कराल की मी खूप काही नकारात्मकतेने भरलेला आहे, माझे विचार खूप काही नकारात्मकतेकडे जात आहेत, त्या अगदी क्षणाला देवाचे श्री स्वामी समर्थ जप करा. तुम्ही काही काळातच पाहाल की देवाचे नाम जप केल्यामुळे तुमच्यात ते सर्व काही बदल आणि चांगले विचार येऊ लागतील. तुम्ही प्रत्यक्षात जेव्हा हे सर्व काही कराल तेव्हा देवाची आशीर्वाद आणि चमत्कारांची कृपा काय आहे हे पाहण्यासाठी तुम्ही तयारी ठेवा, कारण ते सर्व काही शुभ तुमच्या दिशेने घडू लागेल. काही देवांचे चमत्कारही तुम्हाला मिळू लागतील. तुमच्या इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. जर तुम्हीही स्वामी संदेशांवर, स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवत असाल तर मनोभावे देवाची प्रार्थना करत राहा. या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामीदेव तुमची प्रत्येक इच्छा जी तुम्ही त्यांच्यापुढे प्रगट केली आहे त्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करतील. जर आज काही कठीण काळ वाटत असेल तर तो देखील निश्चिंतपणे संपेल यावर विश्वास ठेवा आणि तुमच्यासाठी काहीतरी शुभदेव घडवत आहेत यावर संपूर्ण विश्वास ठेवा. जेव्हा मार्ग सापडत नाही तेव्हा देवाचा मार्ग धरणे हाच उचित निर्णय आहे. देवाकडे येताना नामस्मरण करणे, देवाचे चिंतन करणे जर तुम्ही केलेत तर तुम्ही पाहाल की तुमच्या प्रश्नातून, तुमच्या क्लेशातून तुम्ही लवकरच बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला दिसू लागेल. कारण देवाची केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. आणि तुम्ही जर स्वामींची भक्ती करत आहात तर संपूर्ण श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, तुमच्यासाठी ते काही घडू लागेल जे तुम्ही देवाकडे अपेक्षा करत आहात. स्वामी म्हणतात, बाळा, मी माझ्या आनंदाचा वर्षाव तुझ्यावर करत आहे. तुझ्याकडे ते आशीर्वाद देखील पाठवत आहे. तुझ्या पुढील आयुष्यासाठी तुला जे काही हवे आहे, मग त्या तुला लागणाऱ्या वस्तू असोत, तुला लागणारे ते जे काही असो, ते माझ्याकडून तुला प्राप्त होईल. तुम्हाला माहीत आहे, तुमचे पदोन्नती, प्रगती आणि चमत्कार माझ्याचकडून तुम्हाला प्राप्त होतात. तेव्हा विश्वास ठेवा की सर्व काही योग्य दिशेने होत आहे, सर्व काही चांगलेच होणार आहे. निश्चिंत राहा, माझी कृपा निरंतर तुमच्यावर आहे. सतत तुमचे कल्याण होईल. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, ऐकणाऱ्याचे मन पवित्र होईल. त्याच्या जीवनातील तो अंधकार स्वामी दूर करतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुख, समाधान, आनंद आणि प्रगती देवो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.